नंतर काय विषय नको म्हणून की नाही लागलेच टेम्पोत तेल टाकून घेतलं. जरासं लांब जायचं होतं आणि अक्षा मला म्हटलं, आद्या एकटं कुठं चाललेस, मी येतो की भावा तुझ्यासोबत. या मावशांचा विषय भावानो एकदम हार्ड असतो, या काम भावानो भरपूर असते. ह्या चपात्या करण्यापासून ही सगळी भांडी घासण्याचं काम की नाही त्यांच्याकडे असते बघा. त्या दिवशी भावानो रात्री बारा वाजलेत कामावरायला. मग बारा वाजता आम्ही तिथनं स्टार्ट मारला आणि बरोबर दोन वाजता का नाही आम्ही आरळे गावामध्ये त्या मावशांना सोडायला आलतो. तर भावानो नुसता तुम्ही विचार करा, ह्या मावश्या आपल्याकडे कामासाठी कुठनं कुठनं येतात. आपल्या कोल्हापूरपासून एक वीस ते पंचवीस किलोमीटर काहीतरी गाव आहे आणि त्या मावशींचं घर कनी जरासा अंधार होतो म्हणून त्यासनी तिथं सोडायला गेलो. आणि ह्या मावशी आम्हाला रस्ता दाखवायला होत्या बघा. ह्यांचं गाव अलीगड होतं चापोलीमध्ये, तिथं त्यांना सोडलं आणि मावशींना विचारलं मावशी किती वाजली.
मावशी किती वाजले?
मावशी म्हटले दोन वाजले बाळ, जाताना शिस्तात जावा का वस्ती राहतायचा. मावशीला म्हटलं काय विषय नाही मावशी, आम्ही शिस्तीत जातो, काही टेन्शन घेऊ नका, पोचल्यावर तुम्हाला फोन करतो. अक्षाला म्हटलं बस गाडीत, आत्ता फक्त आपण इथनं दोघंच जायचं आहे. मला जराशी भ्या वाटालती. अक्षाला म्हटलं अक्षा भ्या वाटायला लागल्या. अक्षा म्हटलं आद्या काय भिवू नकोस भावा, मी आहे, टेन्शन घेऊ नकोस. असं म्हटल्यावर माझ्या अंगात आला जोश. मग काय टेम्पो टार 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 घुमवला, असला घुमवला, बरोबर सव्वा तीन वाजता का नाही घरला पोचलो बघा. मग जरा बरं वाटलं.
आता कुठं जीवात जीव आला आद्याच्या.
आलो आलो घरला आलो घरला आलो घरला आलो.
असं ती गाडी निघते का बघ जा.